आम्ही मग सांगितलं की आम्ही ओन कोणाला पाय लावत नाही आम्हाला लावल्यानंतर तो आम्ही सोडत नाही या उक्तीप्रमाणे असं कोणी समजू नये की या इथे आमचीच फक्त भक्तेदारी आहे बाकी कोणाची नाही आहे तर त्याने ते विसरून जावं कारण आम्ही प्रामाणिकपणे काम करणारे बाळासाहेबांचे साहेबांचे समर्थक आहोत शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतोय परंतु ज्या वेळेला आम्हाला दुखवण्याचा प्रयत्न केला का मग आपल्याला पण समोर ज्याला दुःख भोगावंच लागणार हे लक्षात ठेवा आम्ही बाकी काय जास्त काय बोलत नाही किंवा काय चालत नाही आहे परंतु जो आजचा पक्षप्रवेश आहे तो त्या दिवशी जो झालेला पक्षप्रवेश आणि आजचा पक्षप्रवेश त्यावेळेला तुम्ही पण त्यावेळेला असणार आहोत इथं असं मला वाटतंय आणि आजचा आहे त्याच्यामध्ये काय असेल ते तुम्ही समजायचं तुम्ही सांगायचं आहे परंतु आम्ही जे काय केलेलं आहे ते आमची जी काय जनता आमच्या बरोबर आलेली आहे त्यांची जी काय कामं असतील अडी अडचणी असतील त्याला सामोरं जाण्याचं काम आम्ही तिने आमदारांनी ठरवलेलं आहे आणि एकनाथ साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज भर ही मंडी आलेली आहेत कारण ज्यावेळेला एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा भर भरून या नगरपंचायतीला दिलं हे कोणाला नाकारता येत नाही हे मग आम्ही जनते आम्ही सांगितले त्यांनी एक काम करून दाखवावं परत आम्ही बोलणार नाही आणि म्हणून करता आजचा हा पक्षप्रवेश हा इच्छेने आलेले लोक होते त्याच्यामध्ये वेगळं काही नव्हतं आणि म्हणून आज मी त्यांचं स्वागत करतो त्यांना धन्यवाद देतो पहिला तर मुद्दा आम्ही त्या राजू सांगितलं नव्हतं आमच्या आईचं नाव द्या का एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं ना आमच्या आईचं नाव द्या त्यांनी शिंदे साहेबांच्या आईचं नाव दिलं गंगूबाईच आणि आमचं पिठाबाईचं ही दोन्ही नाव त्यांनीच हे केली आम्ही काय सांगितलं नाही आता आमच्या आईचं नाव कमी केलंय आता एकनाथ शिंदे साहेबांच्या आईचं नाव कमी नाही केलं म्हणजे झालं एवढं तरी आम्ही मग कमवलं असं बोलू ठाकरे असे म्हणतात ठाकरे आम्ही थोडं कडवड बोलतो आणि वस्तुस्थिती बोलतो आम्ही चुकीचं बोलत नाही बोलणार पण नाही जी वस्तुस्थिती आमच्या पासून जी काय ती आम्ही बोलायचा प्रयत्न केला मग त्यांना कसं काय वाटेल घरासे पालकमंत्री व्हावा त्यांना वाटेल वा। ते ना की वेगळा कोणतरी व्हावा त्यासाठी त्यांना लकला भोव स्वार्थासाठी पालकमंत्री पदाचा रायगडमध्ये वाद सुरू आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं रायगडमध्ये पालकमंत्री पदा स्वार्थासाठी वाद का अरे ज्या मावळ्याने अडीच वर्ष मंत्रीपद सोडलं त्या पालकमंत्रीपद कि की चीज आहे ज्या अडीच वर्षाचं मंत्रीपद कोण ग्रामपंचायतीचं सदस्य पद सोडत नाही तर मंत्रीपद सोडलं दूरच राहिलं महाराजांच्या इतिहासामध्ये बरेचशे नाव कोरलं गेले लक्षात ठेवा की मंत्रिपदाचं दिलेलं नाव आम्ही थांबवलो म्हणून विचारा त्यांना त्यांच्यात हिम्मत आहे का बाबा मुख्यमंत्री आणि आम्ही पण मंत्री पाहिजे एकनाथ शिंदे साहेबांनी केले नाही मी मुख्यमंत्री असताना मुलाला मंत्रीपद दिलं नाही हे थोडस अनुभव एकनाथ शिंदेचं माहिती जे आहे ते कमी पडताना दिसतंय का अजिबात नाही वाढताना दिसतय कमी पडताना का दिसतंय अरे एकनाथ शिंदे साहेबांच्या केलेल्या काम कर्तृत्वामुळे ही महायुतीची सत्ता आली हे कोणाला नाकारता येते का मग त्याच्यामध्ये ते कमी कुठलं पडते जर कमी पडले असेल तर आमच्या पालकमंत्र्यावरती स्टे आला नसता हे लक्षात ठेवा